साडी नीट नेसता येत नाही? रेडी टू वेअर साड्यांचे 10 डिझाईन्स, 800 रुपयांच्या आत सुंदर साड्या. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. रेडी टू वेअर साडी म्हणजे तयार निऱ्या शिवलेली साडी आजकाल बरीच प्रसिद्ध होत आहे, कारण ज्यांना साडी अजिबात नेसता येत नाही त्यांच्यासाठी ही साडी उत्तम पर्याय आहे. साडी नेसण्यात बराच वेळ जातो, तर काही जण व्यवस्थित वेळ काढून साडी नेसतात, तरीही फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. यावर उपाय म्हणून तुम्ही रेडी टू वेअर साड्या नेसू शकता. या साड्या परिधान करायला अगदी ड्रेस घालण्या इतक्या सोप्या असतात. साडी नेसण्यात जो वेळ आणि मेहनत लागते ती रेडी टू वेअर साड्यांमुळे वाचते. यात पारंपरिक साडीचा आकर्षक लुक मिळतो, पण ती नेसण्याची गुंतागुंत नसते. या साड्यांना झीप, हुक किंवा इलॅस्टिक बँड दिलेला असतो. पहिल्यांदाच साडी नेसणाऱ्यांसाठी हा खूपच आरामदायक प्रकार आहे. या साडीमुळे तुम्हाला झटपट तयार होण्यास मदत होईल. सध्या बाजारात विविध प्रकारच्या आणि डिझाईन्सच्या रेडी टू वेअर साड्या उपलब्ध आहेत. तुम्ही पार्टीवेअर किंवा दैनंदिन वापरासाठी अशा साड्या निवडू शकता. या साड्यांमुळे साडी नेसण्याची काळजी न करता तुम्ही आत्मविश्वासानं साडी नेसू शकता. काही रेडी टू वेअर साड्यांमध्ये पदरही फिक्स केलेला असतो. या साड्या तुम्हाला मापानुसार शिवलेल्या असल्यानं त्यांचे फिटिंग खूपच चांगले बसते. जॉर्जेट, कॉटन, लिनन, शिफॉन अशा फॅब्रिक्समध्ये डिझायनर काम केलेले प्रकार मिळतात. तुम्ही ऑफिस वेअरसाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमाला जाण्यासाठी अशा साड्या नेसू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील सुंदर अशा रेडी टू वेअर साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.